मुरबाड अंतर्गत टोकावडे पोलीस ठाणे हद्दीतील kalyan मुरबाड माळशेज घाट परिसरात एका अनोळखी वृद्धाचा मृतदेह आढळून आला होता. सदर गुन्हा टोकावडे पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानंतर ठाणे पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली समांतर तपास सुरू करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात कोणताही धागादोरा नसताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक महेश कदम व त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर गुन्ह्याचा तपास करीत तिघांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत राजेश शांतीलाल ठक्कर उर्फ राजू चाचा हे kalyan काटेमानिवली येथील राहणारे असून घरगुती वादातून मयत ठक्कर यांची दुसरी पत्नी व त्यांची दोन सावत्र मुले यांनी ठक्कर यांची हत्या केल्याचे कबुली दिली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून सदरचा कौशल्यपूर्ण तपास करण्यात आला असून गेली दोन वर्षात ठाणे ग्रामीणमधील जवळपास सतरा गुन्ह्यांचे आव्हानात्मक गुन्ह्याचा तपास करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आले. सदरचा गुन्हा डॉक्टर डी एस स्वामी पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण तसेच अनमोल मित्तल अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, अनिल लाड उपविभागीय पोलीस अधिकारी मुरबाड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश कदम, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब गायकवाड, पोलीस कर्मचारी प्रकाश साईल, संतोष सर्वे, हेमंत विभूते, सतीश कोळी, गोविंद कोळी, स्वप्नील बोडके, शिला साळवे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण तसेच सायबर विभागाचे दीपक गायकवाड, रवींद्र मोरे या पथकाने अथक परिश्रम घेऊन यश मिळवले आहे. सदरच्या गुन्ह्याचा पुढील तपास टोकावडे पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संजीव साखरे हे करीत आहेत. जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.